तर मंडळी आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि बघा किती छान झाले.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या सीझन आहे तो हिवाळ्याचा आणि हिवाळ्यामध्ये आहे ना कोकणात गावाकडे बऱ्याच अशा भाज्यांची ऑलरेडी लागवड केलेली असते आणि त्या उगवतात किंवा त्या मग पीक द्यायला सुरुवात करतात. अशीच एक भाजी आहे. आमच्याकडे आवर्जून शेती म्हणजे भात कापणी झाल्याच्या नंतर कुळीत किंवा मग पावटा, ज्याला आपण वाल म्हणतो किंवा वालाच्या शेंगा म्हणतो, त्याची शेती केली जाते. पाठीमागे पाहू शकत असता असाल वालाची शेती आहे. खरं तर ही शेती आहे आपल्या रोशनची. मंजुळा काकी या सगळ्या शेतीची पूर्ण देखरेख करतात. बरं, एकच शेत केलं आहे वालाचं, याच्यातून बऱ्याच असे वाल किंवा पावटे तयार होतील. मंडळी, सांगायची गोष्ट अशी की सध्या आता लग्नकार्य किंवा लग्न समारंभ सुरू होतील, तर या लग्न समारंभात काही वर्षांपूर्वी कोकणामध्ये आहे ना ओल्या वालाच्या शेंगामध्ये जे पावटे किंवा वाल निघतात तर ते बटाटा आणि वांग्याची भाजी आवर्जून वाढली जायची. त्या भाजीची चव नक्कीच प्रत्येकाने ही भाजी खाल्ली असेल लग्न समारंभात किंवा लग्न कार्यात तर त्यांना ती नक्कीच आठवणार, एवढं मात्र सत्य. तर मंडळी म्हटलं की चला सध्या वालाच्या शेंगा देखील आपल्याला मंजुळा काकीने दिल्यात, तर त्या वालाच्या शेंगांची बटाटा आणि वांग टाकून भाजी तयार कशी होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मंडळी चला आपण चुलीजवळ आलो आहोत आणि आजची भाजीची बघा तयारी काय आहे. काय तयारी आहे आजच्या भाजीची?
आज ओल्या पावट्याची भाजी आहे. वाल घेतलेत.
अच्छा, वाल घेतलेत आणि वांग.
हो. आणि ए वांग आणि बटाटा घेणार आहे.
अच्छा, वांग बटाटा, बरं,
एक वांग आणि एक बटाटा. एक कांदा घेतला आहे छोटा आणि टमाटर, थोडी कोथिंबीर आणि लसूण, थोडं आलं घेतलं आहे ठेचून आणि एक मिरची घेतली आणि हा मसाला घेतला आहे भाजीमध्ये.
बरोबर, हां, बरोबर बरोबर बरोबर. वाल आहे, बटाटा आहे आणि आता वांग कापून घेतोय.
वांग.
सोनाली, ही भाजी सर्रास लग्नामध्ये तयार केली जाते ना?
हो, ओले पावटे नसले तरी सुक्या पावट्याची असते.
बरोबर. पण आता लग्नामध्ये आता ह्या सीझनला ओले पावटे मिळून जातात. या भाजीची चव अप्रतिम लागते. तर सोनाली म्हणाली की चला वाल आणले आहेत तर आपण लग्नामध्ये जी भाजी तयार करतो ना ती तयार करूया. आता इकडे बघा वांग, बटाटा आणि वाल आपण एकत्र करून घेतलेत. म्हणजेच आता वांग आणि बटाटा कापून घेतला आहे. इकडे फोडणीची काय तयारी आहे ते तुम्हाला सांगतो परत एकदा. कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहे, लसूण ठेचून घेतली आहे, आल्याचे बारीक तुकडे केलेत खरं तर फोडणीला, कोथिंबीर आहे आणि इकडे टमॅटो आहे आणि इकडे हा भाजीचा मसाला आहे. सो एवढं सगळं साहित्य आहे. त्याचबरोबर आपण तिखट, मीठ, हळद या गोष्टी देखील वापरणार आहोत आणि गोडा मसाला देखील वापरणार आहोत, कारण आपण नारळामध्ये, सुक्या नारळामध्ये वाटलेला मसाला असतो आमच्या इकडे गोडा मसाला, तर तो आपण या भाजीमध्ये टाकणार आहोत. चला, साहित्य तर तुम्हाला सांगितलं आहे. आता आपण ही भाजी चुलीवर बनवणार आहोत. झटपट ह्या भाजीची रेसिपी कशी होणार आहे किंवा भाजी ही तयार कशी होणार आहे ते आता थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. चला, इकडे आपण चुलीवर भांडं ठेवलं आहे. सोनाली, काय काय तयारी आहे आता?
आता फोडणीची तयारी करून झाले.
हां, बरं,
आता आधी तेल घेते.
आपण भांड्यामध्ये थोडंसं तेल ओतलंय, तेल तापलंय. आता पहिलं काय टाकते?
लसूण टाकते.
बरं, पहिलं लसूण गेले बघा, आल्याचे तुकडे टाकलेत.
आल्याचे तुकडे.
बरं, आलं तसं सर्रास ऑप्शनल आहे.
हो, आणि मिरची.
मिरची मस्तपैकी लसूण आणि मिरची परतवून झाली आहे. आणि अच्छा, कांदा.
आता कांदा घेते.
बरं, कांद्याचं प्रमाण काय वगैरे?
एक कांदा घेतलाय छोटा.
अच्छा,
वाल कमी आहेत ना म्हणून कांदा लहानच घेतला.
हां हां,
आणि आपण गोडा मसाला घेणार आहोत ना थोडा.
बरोबर बरोबर. बघा, कांदा आणि टमॅटो एकत्र टाकला आहे, कारण कसं आहे कांद्याबरोबर आहे ना टमॅटो देखील चांगला मिक्स व्हावा आणि टमॅटोमध्ये देखील थोडंसं पाणी उरतं, तर तेव्हा मस्तपैकी छान असं तेलात तो फ्राय होईल कांद्याबरोबर. सो कांद्याबरोबर टमॅटो एकदमच टाकला आहे. चला, आपली फोडणी छानपैकी तयार झाली आहे. सुगंध तर अप्रतिम येतोय. आणि आता थोड्याच वेळात याच्यामध्ये आता पहिलं काय येणार?
मसाला तिखट टाकणार, नंतर गोडा मसाला आणि मग हळद आणि मीठ टाकायचे.
बरोबर, चला, बरोबर, म्हणजे बाकी इतर मसाले देखील जातील. आता फोडणी बघा छानपैकी तयार होते आपली. हे बघा, जी आपण फोडणी तयार केली होती ना, मस्तपैकी एकजीव झाली आहे. बरं, हे आपण छोट्या भांड्यात बनवतो. लग्नामध्ये आहे ना अक्षरशः मोठे मोठे टोप चढवले जातात चुलीवर आणि त्याच्यामध्ये ही भाजी तयार होते. चला, आता फोडणीमध्ये आपण छानपैकी,
एक चमचा तिखट घेतले.
बरं हे तिखट आहे ते बेडगी मिरचीचं तिखट आहे ना, म्हणजे रंग छान आहे तसं फोडणीवर टाकलं की तिखट.
हो. मीठ.
बरोबर, थोडंसं मीठ
मसाल्यात पण मीठ आहे म्हणून मीठ कमी घेत.
कमीच घेतलं आहे आणि थोडीशी हळद. तर ही हळद आपण आपल्या घरी तयार केली होती. गेल्या वर्षी आपण हळदीचं पीक काढलं होतं, तर त्या हळदीच्या हळकुंडापासून तयार केलेली हळद आहे.
हो की.
आणि आता बरं, गोडा मसाला थोडासा घेतला आहे आणि याच्यामध्ये अजून थोडासा भाजी मसाला देखील ॲड केला आहे.
आणि हा गोडा मसाला. कोथिंबीर.
आणि थोडीशी याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकली आहे फोडणीला. फोडणीला कोथिंबीरचे देठ देखील टाकले तरी खूप चांगली चव येते. आता आपण हे सगळे मसाले एकजीव करून घेतोय फोडणीला. बघा सुगंध भारी आलाय. बरं, थोडासा काळपटपणा काय येतोय तर आपण हा गोडा मसाला टाकलाय, वाहिनातला मसाला, तर त्याच्यामुळे थोडंसं असं काळपटपणा येतोय. पण आता फोडणीला आपण जेव्हा बाकी इतर साहित्य टाकू किंवा मग थोडंसं पाणी होतो ना, त्याच्यामुळे बघा अशी मस्तपैकी लाल अशी तर्री येईल. चला, मसाला तर एकजीव झालाय फोडणीवरती. आता
आता ही भाजी टाकून घेऊया.
आता आपण ही भाजी टाकून सगळं मस्तपैकी छान असं परतवून घेऊया. बघा, आता आपण याच्यामध्ये भाजी टाकली आहे आणि ती मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे.
चला बघा, असं मसाल्यामध्ये आहे ना आपण बटाटा, वांग आणि वाल टाकलेत आणि ते मसाला पूर्ण फोडणीचा मसाला पूर्ण वांग वाल बटाट्याला लागला पाहिजे. आणि आता असंच आपण याला थोडं वेळ हार्डली दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे मसाला त्या भाजीमध्ये मुरेल छानपैकी. थोडा वेळ आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया, मसाला चांगला छानपैकी मुरेल, कारण खाली विस्तव तसं फार असं नाही आहे. चला दोन मिनिटं झालेले आहेत, आपण हे झाकण काढून घेऊया. हे बघा, असं मस्तपैकी छान अशा वाफा सुटतात. आता याच्यामध्ये आपण डायरेक्ट बरं गरम पाणी घेतोय.
गरम पाणी घेते.
हे बघा बघा भाजीचा रंग बदलला. मगाशी असं थोडंसं काळपट मसाला वाटत होता, पण आता सगळेच मसाले एकजीव होऊन त्याचा रंग सोडलाय त्याने
हो.
छानपैकी. बघा छानपैकी असा भाजीला रंग देखील आलाय, अप्रतिम. हा हा हे बघा, आता भाजीला तर मस्तपैकी छान असे फोडणी दिली आपण आणि याच्यामध्ये आपण जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतलंय. बरं, ही भाजी आहे ना एकदम सुकी खायला देखील मजा येते, पण त्याचबरोबर आहे ना थोडा रश्शेवाली केली ना, बरोबर.
रस्सेवाली भाजी चांगली लागते.
सोनालीला रस्सेवाली भाजी भरपूर आवडते, त्याच्यामुळे सोनाली पाणी अजून टाकणार आहे ना,
हो. हो, थोडं पाणी घेते कारण पावटे शिजायला टाइम लागतो थोडा.
बरोबर. तर आपण काय करणार आहोत,
झाकण लावून ठेवते, शिजू दे.
बरोबर, हे उथळ असं झाकण आपण लावलंय. थोडा वेळ आता चुलीवरती मंद आचेवरती ह्याला हळूहळू शिजू दे. थोडा वेळ आपण वाट बघूया आणि आपली भाजी थोड्या वेळात झटपट तयार होणार आहे. त्याला पंधरा मिनिटं झाली आहेत आणि बघा आपली भाजी मस्तपैकी छान अशी तयार झाली आहे. थोडंसं एकदम घट्ट रस्सा ठेवलाय सोनालीने.
होय, अजून उतरल्यावर ना अजून सुकेल.
सोनाली झाली ना तयार? बरोबर, भाजी तयार झाली ना?
हो, झाली झाली.
चला आता आपण उतरवूया. हा बघा मस्तपैकी छान असा शिजलाय ना.
हो, सगळं झालं.
अरे वा छान. चला आता भाजी उतरवूया आणि आपण कशी झाली हे सांगूया. तर मंडळी आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि बघा किती छान झाले. थोडासा रस्सा घट्ट झालाय, पण मात्र हे बघा दाणे प्रॉपर शिजलेत. हे बघा. चला आता भाकरीसोबत सकाळची न्याहारीला आपण ही भाजी आणि भाकरी खाणार आहोत. या मंडळी, भाजीला बघूनच असं एकदम किती घट्ट रस्सा झाला. रस्सा आहे हा बरं का, थोडंसं घट्ट घट्ट झाल्यामुळे तो दिसत नाहीये. चला या मंडळी खायला या, बघूया कशी झाली भाजी आपली. हम्म. ह्या जेव्हा पावट्याच्या शेंगा येतात ना किंवा वालाच्या शेंगा येतात ना, त्याची भाजी अप्रतिम होते वांग बटाटा टाकून.
जबरदस्त. तर हे बघा मस्तपैकी सकाळची न्याहारी करायला बसलो. बरं आज शुक्रवार आहे तर थोडीशी जवला चटणी पण बाजूला आहे. म्हणजे कसं आहे, कोकणी माणसाच्या आहारात सुकी मच्छी, ओली फ्रेश मच्छी असते किंवा ताजी मासळी असते, तसंच सुकी मच्छी देखील असते. आणि जवला चटणी खायला किंवा जवल्याचे पदार्थ खायला ना भारीच वाटतं. या भाजीमध्ये जरी जवला टाकला असता ना तरी भारी लागली असती. पण आपल्याला ही थोडीशा वेगळ्या पद्धतीने दाखवायची होती, कारण आता सध्या लग्न समारंभामध्ये ना ही भाजी सर्रास आपल्याला कोकणातल्या गावांमध्ये खायला मिळते. आत्ता या भाजींचं प्रमाण कमी झालं आहे, कारण लोक पावटे किंवा वालाची शेती करत नाही. पण आपल्याला मंजुळा काकीने त्यांच्या शेतातले हे पावट्याचे शेंगा दिलेल्या आणि आपण त्याची भाजी करून दाखवलेली. आणि त्याचबरोबर आपल्या या जुन्या काळात म्हणजे काही वर्षांपूर्वी म्हणजे तब्बल सात आठ वर्षापूर्वी ही भाजी आवर्जून लग्नामध्ये असायची. फार पूर्वी म्हणतात ना स्वतःच लोक कुळीत किंवा पावटे शेतामध्ये लावायचे आणि ह्या दरम्यान या शेंगा यायच्या. आणि या शेंगा म्हणजे तब्बल आता फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत असतात. तर ओल्या पावट्याच्या शेंगा खायला खायची भाजीची मजा काही वेगळीच आहे. त्याच्यात वांग आणि बटाटा असला, आहा हा भारीच लागते बघा. एक नंबर भाजी झाली बघा. हा रस्सा पण बघा किती घट्ट झाला, जबरदस्त. बरं या वालाच्या शेंगाची पोपटी देखील तयार होते. जमलं जर तुम्ही कमेंट केली तर पोपटी पण आपण बनवण्याचा प्रयत्न करू, कारण आमच्या इकडे भांबरूड आहे ना. आता भांबरूड म्हणजे काय आणि ती कुठे मिळते याच्याबद्दल कोणाला व्हिडिओ असेल हवा असेल आणि पोपटीबद्दलचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा. बरं भांबरूड कशी दिसते, काय आहे भांबरुडीचं महत्त्व, ते देखील आपण सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पण आता सध्या तरी ही भाजी झकास झाली आहे. या मंडळी खायला या.
तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.